जायकवाडी धरण अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यातून नागनाथ येणारी आवक कायम आहे. यामुळे नाथसागर धरण झपाट्यानं भरू लागलंय. आज दुपारी 12 वाजताची अपडेट आली आहे, त्यात मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या किती आहे धरणाचा पाणीसाठा, किती झालाय हे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लवकर मिळतील. आज बुधवार 29 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता सदनात एकूण पाणीसाठा हा 75 पुन्हा 80 TMC इतका झालाय आणि 649.74 आहे. मध्ये एनर्जी आहे ती कमी झाली आहे. दुपारच्या अपडेटनुसार 62,227 क्युसेकने पाणी जमा होत आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.